आर्थिक तंगी मिटवण्यासाठी करा हे सोपे उपाय. असे वापरा लवंग आणि कापूर. घरात वापरल्या जाणाऱ्या मसाल्यांमध्ये लवंग खूप खास मानली जाते. याचा उपयोग फक्त जेवणाची चव वाढवण्यासाठीच नाही तर ज्योतिषी उपायांमध्येही केला जातो. वास्तुशास्त्रानुसार लवंग आणि कापूर वापरून तुम्ही जीवनातील अनेक समस्यांपासून मुक्ती मिळवू शकता. जीवनात प्रगतीचा मार्ग खुला होईल. जाणून घेऊया आजचा उपाय करण्याची पद्धत. नमस्कार मित्रांनो, लवंग आणि कापूर एकत्र वापरल्यास तुमच्या नशिबाचे कुलूप उघडेल, जीवनात प्रगतीचा मार्ग खुला होईल, तसेच कुटुंबातील सदस्यांमध्ये भांडणं शांत होतील. आता प्रश्न असा आहे की हा उपाय करण्याची पद्धत काय आहे, याचा काय फायदा होणार, उन्नवचे तर याबद्दल ज्योतिषशास्त्र काय सांगतं त्याबद्दल आपण सविस्तर जाणून घेऊया. घरात सुख समृद्धी राहील. घरात सुख समृद्धीसाठी पाच लवंगा, तीन कापूर आणि तीन मोठी वेलची घेऊन शनिवारी किंवा रविवारी संध्याकाळी एकत्र जाळा. जेव्हा ज्योत वाढू लागते तेव्हा ती घराच्या सर्व खोल्यांमध्ये फिरवा. पूर्णपणे जळल्यानंतर त्याची राख मुख्य प्रवेशद्वारावर पसरवा. तुम्हाला हवे असल्यास तुम्ही ही राख पाण्यात मिसळून मुख्य दरवाजावर शिंपडू शकता. असे केल्याने नकारात्मक ऊर्जा नष्ट होते, ज्यामुळे घरात सुख समृद्धी येते. आर्थिक संकट दूर होईल. जर तुमची आर्थिक स्थिती चांगली नसेल तर रात्री झोपण्यापूर्वी चांदीच्या भांड्यात लवंग आणि कापूर एकत्र जाळा. वास्तुशास्त्रानुसार असे केल्याने घरात पैशांची कमतरता भासत नाही. हा उपाय करण्यासाठी पाच कापराच्या वड्या आणि पाच लवंगा लाल रंगाच्या कपड्यात बांधून देवी लक्ष्मीच्या चरणांना स्पर्श करून घरातील धनस्थानता ठेवा. यामुळे देवी लक्ष्मी प्रसन्न होईल, ज्यामुळे घरामध्ये समृद्धी सुनिश्चित होईल. शत्रूंचा पराभव होईल. लवंग आणि कापुराचा उपाय केल्यास शत्रू तुमच्याशी स्पर्धा करू शकणार नाही. अशा स्थितीत जर तुम्हालाही तुमच्या शत्रूमुळे त्रास होत असेल किंवा कोणी तुम्हाला विनाकारण त्रास देत असेल तर मंगळवारी बजरंग बा बजरंगबलीचा पाठ करा. यासोबतच पाच लवंग आणि कापूर एकत्र करून हनुमानजींची पूजा करा. यानंतर त्यांना भस्म तिलक म्हणून कपाळावर लावावी. असे केल्याने शत्रूंपासून लवकर मुक्ती मिळते. घरातील त्रास दूर होतील. लवंग कापुराचा उपाय कुटुंबातील घरगुती त्रासांपासून मुक्ती मिळण्यासाठी प्रभावी मानला जातो. यासाठी तुम्हाला तुमच्या घरात दररोज कापूर टाकून लवंग जाळणे आवश्यक आहे.
यानंतर त्याचा धूर संपूर्ण घरात दाखवा. हा उपाय केल्याने कौटुंबिक संकटांपासून मुक्ती मिळते आणि कुटुंबातील सदस्यांमध्ये प्रेमाची भावना वाढते. करिअरमध्ये प्रगती होईल. जीवनात यशस्वी होण्यासाठी लवंग आणि कापूर सोबत सुपारीचा उपाय अधिक प्रभावी मानला जातो. अशा परिस्थितीत प्रयत्न करूनही तुम्हाला तुमच्या करिअरमध्ये योग्य ते स्थान मिळत नसेल तर सुपारीच्या पानांत लवंग, सुपारी आणि वेलची ठेवा आणि गणेशाला अर्पण करा आणि प्रार्थना करा. असे केल्याने तुम्ही तुमच्या कामात यशस्वी व्हाल. तर मित्रांनो, अशा प्रकारे लवंग आणि कापुराचा हा जो उपाय आहे तो अशा प्रकारे करा. नक्कीच तुमच्या घरामध्ये सुखसमृद्धी नांदेल आणि तुम्हाला नक्कीच अनुभव येतील. अनुभव आले तर कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.